हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, ज्यांना ज्यांना ही स्टोरी आवडत असेल त्यांनी छान छान अशा कमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला तुमच्यामुळे प्रोत्साहन मिळतं. चला तर मग स्टोरीला सुरुवात करूयात. Ketaki, I need some time please, तो समोर रस्त्यावर नजर ठेवत म्हणाला. मी जस्ट असंच विचारलं, मी वाट बघेल. केतकी त्याच्याकडे पाहत आशे भरलेल्या नजरेने म्हणाली. तिच्या उत्तरावर त्याने एकदा तिच्याकडे पाहिलं. तिचं त्याच्यावर असलेलं प्रेम आणि तिच्या नजरेतली त्याच्या उत्तराची प्रतीक्षा त्याला साफ दिसली. मग मात्र तिने त्या विषयावर त्याला काहीच विचारलं नाही. तो जर्मनीचा प्रॉब्लेम त्याचा कसं करणार तू? त्या ऑकवर्ड शांततेनंतर दोघांमध्ये थोडं कम्फर्टनेस यायला म्हणून केतकीने विचारलं. अगं हो, तुला सांगायचंच राहिलं ते. माझं अन्वयशी बोलणं झालं या विषयावर. तोही येतो आहे. 18 तारखेची अपॉइंटमेंट घेतली आहे, अद्वैतने सांगितलं. गुड, चांगलं आहे. केतकी समोर मितालीविषयी काहीतरी बोलणार होती, पण अद्वैतच्या आधीच्या रिॲक्शन्स आठवल्याबरोबर गप्प बसली. इकडच्या तिकडच्या गप्पा करत त्यांचा ब्रेकफास्ट आटोपला आणि समोरचा प्रवासही. अद्वैतचा कामाशिवायचा एवढा सहवास लाभला म्हणून केतकी फार खुश होती. समोरचे 2 दिवस असेच राहणार होते, नाहीतर तो भेटायचा ते फक्त ऑफिसमध्ये आणि गप्पाही व्हायच्या त्या फक्त कामाच्या. त्याने आपलं मन मोकळं करावं तिच्याजवळ एवढा ओपननेस म्हणा किंवा अंडरस्टँडिंग, ती केमिस्ट्री नव्हती त्यांच्या नात्यात. आणि यात बऱ्यापैकी पारडं हलकं हे अद्वैतचंच होतं. मागच्या काही वर्षात त्याने स्वतःला एवढं कोशात बंद करून घेतलेलं की मनातलं बोलायलाच विसरला होता तो. कधीमधी बोलणं झालं तर ते फक्त आजोबांसोबत, तेवढंच. कारण फक्त चेहरा पाहून मन वाचून काढणाऱ्या व्यक्तीची सवय होती त्याला. ती मोडणं शक्य झालं नाही. इकडे अन्वय, <clears throat> Mithali, Shivani आणि अनिका सगळेच रिसॉर्टला पोहोचले. अद्वैत आणि शिवानी आणि मिताली चेक इन करून त्यांच्या त्यांच्या रूमच्या कीज घेतल्या. रिसॉर्टमधलं मोठं गार्डन पाहून अनिकाने तिथेच खेळायचा हट्ट केला. आपण थोड्या वेळाने येऊयात आता, चल. पहिले आत फ्रेश नाही व्हायचं का तुला मिताली? मम्मा प्लीज ना थोडा वेळ. अन्वय तू तरी चल. समजत नव्हती म्हणून तिने अन्वयला विचारलं. नाही, हे अनिका, त्यांना तर अजिबात त्रास देऊ नको. एवढा वेळ ड्रायव्हिंग करून दमले असतील ते, जरा वेळ आराम करू दे त्यांना, मिताली म्हणाली. अगं ताई असू देत. नाही, मी घेऊन जाते तिला, शिवानी म्हणते. काही नको, आता 2 दिवस आहोत ना इथे, नंतर खेळता येईल. आणि तू तुला जे काम सांगितलंय त्यावर कॉन्सन्ट्रेट कर, मिताली बोलली. त्यानंतर मात्र शिवानी गुपचूप आतमध्ये रूममध्ये निघून गेली. आपण घेऊयात ना जरा वेळाने बच्चा, आणि तुम्ही अजिबात तिची बाजू घेऊ नका, मितालीने अनिकाला आणि त्यानंतर अन्वयलाही सांगितलं. नाहीतर तो आता लगेच तिला घेऊन जायला तयार झाला असता. अनिकाला समजावून मिताली तिला रूममध्ये घेऊन गेली. अद्वैत आणि केतकी ही जरा वेळात पोहोचले. वाव आणि काय मस्त रिसॉर्ट आहे, 7 स्टारला शोभतं अगदी. गाडीतून उतरल्यावर केतकी रिसॉर्ट वर्णन करत म्हणाली. मी नाही एक्सप्लोअर केलं, नितेशची अरेंजमेंट आहे सगळी. तो गाडी लॉक करत म्हणाला. It's nice, नितेशला मानलं पाहिजे. चल आत चेक इन करूयात. दोघेही आत गेले आणि चेक इन करून आपापल्या रूमकडे निघाले. तू फ्रेश होऊन आराम कर जरा वेळ. नितेश आणि अथर्व आला की मग लंचला भेटूयात आपण, अद्वैत केतकीला म्हणाला. Okay, no problem. तीही रूमकडे जायला वळली. तिची आणि अद्वैतची रूम आजूबाजूलाच होती आणि तो केतकीची नीट पोहोचले की नाही हे विचारायला साधनांनी त्याला फोन केला. पण नेमका त्याचवेळी अद्वैत आत वॉशरूममध्ये फ्रेश व्हायला गेलेला, त्यामुळे त्याने फोन उचललाच नाही. म्हणून साधनांनी केतकीला फोन केला. पोहोचलात बेटा दोघेही व्यवस्थित? मी ते अद्वैतला फोन केला होता पण त्याने उचलला नाही म्हणून तुला लावला, साधना म्हणाल्या. It's okay aunty, आम्ही आत्ताच पोहोचलो, कदाचित तो फ्रेश होत असेल. केतकी रूममधल्या खिडकीतून बाहेरच्या रिसॉर्टचं निरीक्षण करत फोनवर बोलत होती. तेव्हा तिला गार्डनमध्ये मिताली दिसली अनिकासोबत. अरे ही तर मिताली, ही इथे? केतकीच्या तोंडून बाहेर पडलं आणि तिकडे मितालीचं नाव ऐकून साधनांच्या चेहऱ्यावर टेन्शन जमा झालं. काय म्हणालीस तू आत्ता? साधनांनी कन्फर्म करून घ्यायला केतकीला विचारलं. <clears throat> Aunty, actually ती मिताली आहे ना, ती पण तिच्या फॅमिलीसोबत तिथे आलेली, तिथेच आहे, गार्डनमध्ये तिच्या मुलीसोबत खेळते आहे, केतकीने अगदी सहजच सांगितलं. पुढचं काही बोलणं साधनांना सुचलंच नाही. जिच्या विचारांपासून, जिच्या आठवणींपासून दूर जायचं म्हणून अद्वैतला त्यांनी केतकीसोबत पाठवलेलं, पण खुद्द तीच तिथे हजर होती. काय झालं साधना? कुणाशी बोलते आहे आणि चेहरा का असा दिसतो आहे तुझा? त्यांच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून आत आलेल्या माधवरावांनी विचारलं. अहो ती मिताली.
ती पण आहे त्याच रिसॉर्टमध्ये. त्यांनी फोनवर हात ठेवत माधवला सांगितलं. ते ऐकून साधनांना आलेल्या टेन्शनपेक्षा हजार पटीने माधव टेन्शनमध्ये आलेत. मितालीचं अन्वयसोबत लग्न झालेलं नाही हे त्या डॉक्युमेंट्सवरचं तिचं नाव वाचून त्या दिवशी त्यांना कळलेलं. एवढी मेहनत करून सगळं पुन्हा वाया जातं की काय भीती दाटून आली. साधना, माझ्यासाठी एक कॉफी आण आणि फोन दे माझ्याकडे. साधनाकडून फोन स्वतःकडे घेत म्हणाले. साधनांचा काही प्रतिसाद नव्हता म्हणून केतकीचा आवाज आला तिकडून. हॅलो आंटी, तुम्ही ऐकताय ना? केतकी, बेटा मी बोलतो आहे. अंकल. ओ अंकल बोला ना. Ketaki, listen very careful what I am going to tell you now. ही मिताली तीच आहे, अद्वैतच्या आयुष्यात होती ती. ते ऐकून फोन घेऊन उभी असलेली केतकी तशीच खाली बसती. आणखीन एक महत्त्वाचं, ती त्या अन्वयची बायको नाही, म्हणजे किमान त्यांचं लग्न तरी झालेलं नाहीये. Ketaki, are you listening? तिचा काहीच आवाज नाही हे पाहून माधव म्हणाले, अंकल पण. तरीही ती त्याच्या मुलीची आई आहे आणि अद्वैतला असं वाटत आहे की ती त्याची बायको आहे. मी तुला हे सगळं सांगतो आहे कारण तू फक्त एवढीच काळजी घे की त्या दोघांचं लग्न झालेलं नाहीये हे अद्वैतला कळता कामा नये. एवढे दिवस त्याच्या मनात तिच्याविषयी किंतु परंतु होते, पण तिला अन्वयसोबत आणि त्या मुलीसोबत पाहून तिरस्कार करायला लागला आहे तो. तिचा आणि तिच्याविषयीचा हा त्याच्या मनातला तिरस्कारच तुझ्याविषयी प्रेम उत्पन्न करू शकतो. सी, जर तुला अद्वैत हवा असेल तर just take care what I said to you. बाकी आपण तू आल्यावर बोलू सविस्तर. I hope मला काय म्हणायचं आहे ते तुला अगदी व्यवस्थित कळलं आहे, हो ना? हो अंकल. केतकीने कसं कसं उत्तर दिलं, कारण अद्वैतच्या वडिलांचं बोलणं, त्यांचे शब्द, त्यांची सांगड घालायचा मेंदू प्रयत्न करत होता त्यावेळी. Okay, good, enjoy your time. आणि हो, अद्वैतच्या तोंडून होकार बदलवून घ्यायचा असेल तर या 2 दिवसांची चांगली संधी आहे तुझ्याकडे. <clears throat> Bye. तेवढं बोलून माधवरावांनी फोन ठेवला. What a destiny! एवढं सगळं करूनही गाडी तिथेच येऊन थांबते. माधव हातावर हात घासत रागातच म्हणाले, ही घ्या कॉफी. आणि ती मिताली, ती काय करत आहे तिथे? साधना, तू नको काळजी करूस, मी केलेलं सगळं ठीक. जे होतं ते चांगल्यासाठीच. इथून पुढे अद्वैत फार काळ त्याच्या नकारावर कायम राहू शकणार नाही. माधव कॉफीचा सिप घेत म्हणाले. इकडे अद्वैतच्या वडिलांचं बोलणं ऐकून केतकी अजूनही शॉकमध्ये होती.
तिने खिडकीतून बाहेर पाहिलं तर आता मितालीसोबत अन्वयही तिथे होता. कोणी दुरून पाहिलं तर एक त्रिकोणी सुखी कुटुंब दिसत होतं ते. मितालीचं लग्न झालं नाही अन्वयसोबत, मग ती त्याच्यासोबत का राहते? आणि अनिका तर ती तो म्हणाला त्याप्रमाणे त्याचीच मुलगी आहे, मग लग्न का केलं नसेल त्या दोघांनी? आणि अद्वैत एकदाही बोलला नाही हे? एक ना दोन कितीतरी प्रश्नांनी तिला भंडावून सोडलं. अद्वैतचं मितालीसोबत रुडली वागणं, तिचा विषय निघाला की हायपर होणं, जर्मनीला तिच्यासोबत जायला सरळ सरळ नकार देणं. त्या दिवशी क्षणाचाही विलंब न करता तिने अद्वैतसाठी अंगठी सिलेक्ट केली. सगळ्या गोष्टी तिला आठवायला लागल्या. अद्वैत मितालीच्या प्रेमामध्ये किती वेडा झाला होता याचं वर्णन केतकीने अनेकदा केलं होतं आणि एक दोनदा तर तिने डोळ्यांनी पाहिलेलं. मग अशा वेळी तीच मुलगी एवढा मोठा धोका देऊन डोळ्यासमोर वावरते, किती त्रास होत असेल अद्वैतला. तिला अचानक मितालीचा खूप राग आला. पण या कामानिमित्त 5-6 वेळा भेटली होती ती मला मिताली, आणि त्या कुठल्या भेटीत कपट, स्वार्थ, धोका या शब्दांचा हलकासाही गंध तिला मितालीपासून आलेला नव्हता. मग नेमकं काय कारण होतं? 6 वर्षांपूर्वी मिताली खरं बोलत होती का? आणि अद्वैतने विश्वास ठेवला नाही? नाही, तसं नक्कीच नसेल. तसं असतं तर तिने आज अद्वैतला जाब विचारला असता परत. पण ती शांत आहे. माझ्या आणि अद्वैतविषयी कळल्यावरही कुठलाच त्रास केला नाही तिने. पण अंकल म्हणाले तसं फक्त तिला पैसेवाला मुलांना फसवायचं होतं, म्हणून तर फक्त ती अन्वयसोबत. बरेचसे विचार डोक्यात घोळत असताना तिला माधव यांचं वाक्य आठवलं. अद्वैतच्या मनात मितालीविषयी असलेला तिरस्कारच तुझ्याविषयी प्रेम उत्पन्न करू शकतो. बस तेवढ्या वाक्याचा विचार करून तिने निर्णय केला. स्वतःच्या प्रेमापुढे कदाचित स्वार्थामुळे विवेक खोटा पडला. मला अद्वैत हवा आहे माझा कायमचा, त्यासाठी मी काहीही करेल. तसंही धोकेबाज मुलगी डिझर्व करत नाही त्याला. काहीतरी ठरवून ती रूमच्या बाहेर पडली. पुढे बऱ्याच गोष्टी घडणार आहेत, त्याही अगदी ओळीने. आपल्या रूममधून ती तिडक बाहेर पडली आणि अद्वैतच्या रूमची बेल वाजवली. त्याने दार उघडलं. तो नुकताच फ्रेश होऊन आलेला. गळ्यात टॉवेल आणि केस विस्कटलेले. काय ग, काय झालं? तिला असं अचानक समोर आलेलं पाहून त्याने विचारलं. <clears throat> कारण ठरल्याप्रमाणे अथर्व आणि नितेश आल्यावर ती लोकं बाहेर पडणार होती. <clears throat> आणि चल ना बाहेर जाऊया गार्डनमध्ये. किती मस्त रिसॉर्ट आहे. त्या गार्डनमधल्या लॉनवर फिरायची इच्छा होत आहे माझी. अगं पण नितेश आणि अथर्व, त्या दोघांना तर येऊ दे, मग जाऊया. ते आले तर कॉल करतील ना आपल्याला. तोवर चल ना प्लीज, वर चल, आलोच मी. तो गळ्यातला टॉवेल काढत म्हणाला. बाहेरचं निसर्गरम्य वातावरण पाहून त्यालाही तिथे जायची इच्छा झाली. काही मिनिटातच ती दोघं गार्डनमध्ये पोहोचली. तिथे आधीच मिताली, अन्वय आणि अनिका होते. अनिकाच्या मागे पळताना मिताली पडणार तोच अन्वयने तिला सावरलं. नेमकं अद्वैत आणि केतकीही तिथे आले. अन्वयने तिला मागून मिठीत घेतलं असंच वाटत होतं ते दुरून पाहून. त्या दोघांनाही तेच वाटलं. <clears throat> Ketaki मुद्दामच अद्वैतला तिथे घेऊन आलेली, पण तिला एक्सेप्टेड त्यापेक्षा खूप जास्त तिच्या मनासारखं झालेलं. ही तर ती मिताली आहे. काहीच माहिती नसल्याचा आव आणत केतकी म्हणाली, जिच्यासाठी अद्वैत कधी काळी वेडा होता आणि त्याच्या मनात आजही तिच्याविषयी भावना आहेत, म्हणूनच तो लग्नाला नकार देत होता. <clears throat> हे कळल्यावर केतकीला राग यायचा मितालीचा, आणि आज ती हीच आहे हे कळल्यावर मनात एक इन्सिक्युरिटी तयार झाली होती. त्या दोघांमध्ये जे काही गैरसमज असतील ते कुठल्याही परिस्थितीत दूर होऊ द्यायचे नाही, कारण त्यांच्या गैरसमजाच्या दरीने ती अद्वैत आणि तिच्यामधलं अंतर कमी करणार होती. स्वार्थ माणसाच्या चांगुलपणाचा नायनाट करतो हेच खरं. आता तिला कुठल्याही परिस्थितीत अद्वैत हवा होता आणि समोर असणाऱ्या मितालीला तिला कायमचं आपल्या वाटेतून दूर करायचं होतं. त्याच मितालीला जिने अद्वैतकडे जाणारी वाट कधीच सोडून दिलेली. समोरचं दृश्य पाहून अद्वैत जागेवरच थांबला. एकतर त्याने मितालीला आणि अन्वयला तिथे एक्सेप्ट केलंच नव्हतं आणि दुसरं म्हणजे समोर जे डोळ्यांनी बघितलेलं, जिच्यावर त्याने जीवापाड प्रेम केलं तिला आणखीन कुणाच्या मिठीत पाहून रागही येत होता आणि दुःखही होत होतं. आणि या सगळ्यात जास्त काही पराकोटीला होतं ते मितालीविषयीचा त्याला वाटणारा तिरस्कार. केतकीने त्याच्याकडे पाहिलं. अंकल म्हणाले तेच खरं आहे. अद्वैतच्या मनात तिच्याविषयी असणारा राग मला अद्वैतच्या आणखीन जवळ आणू शकतो. अरे ही दोघं इथे, what a coincidence. Ketaki तेवढ्यात अनिकाचे लक्ष अद्वैतकडे गेले आणि ती दुरूनच ओरडली, सॉफ्ट टॉय अंकल. मिताली आणि अन्वयने त्या दिशेला पाहिलं. जरा वेळापूर्वी डोळ्यांनी दिसलेल्या गोष्टीचा अद्वैतने करून घेतलेला गैरसमज त्याच्या डोळ्यात दिसत होता, जो मितालीने अचूक ओळखला. पण तिला आत्ता त्याचे कुठलेही गैरसमज दूर करायचे नव्हते. ते प्रयत्न तिने कधीच सोडलेले. अरे अद्वैत, इकडे. हाय केतकी. अन्वय त्या दोघांच्याही दिशेने जात म्हणाला. अनिका तर त्याच्याकडे पळालीच. अद्वैतने तिला उचलून घेतलं. अनिकाविषयी त्याला वाटणारी ओढ त्याच्या समजण्यापलीकडची होती. हो, आम्ही 2 दिवसांसाठीच आलोय इकडे. अद्वैत आलोय कसले? अद्वैतला ओढून आणले आम्ही. केतकी त्याचा हात पकडतच म्हणाली. बरं केलेलं, गुड. आम्ही आहोत इथे 2 दिवस. चला, तेवढीच कंपनी आपली एकमेकांना. वास्तवाची जाण नसलेला अद्वैत अगदी मनापासून म्हणाला. तेवढ्या केतकीचं लक्ष मितालीच्या ड्रेसकडे गेलं. तिच्या ड्रेसचा कलर आणि अद्वैतच्या टी शर्टचा कलर दोन्ही मॅच होता. एकदा का मनात असूयेची ठिणगी पडली की क्षणाक्षणाला भडका उठत राहतो. कुठल्याही कारणाची गरज राहत नाही मग तेव्हा. तुम्ही दोघेच आलात की आणखी कोणी? अन्वय, माझा मित्र नितेश आणि अथर्व तेही येणार आहेत इथे. जरा वेळात पोहोचतील, अद्वैत म्हणाला. अन्वयने त्याला विचारलं होतं. अरे वा, गुड. अथर्वचं नाव ऐकून मितालीला आनंद झाला, पण तिने तो चेहऱ्यावर दिसू दिला नाही. अथर्व तिचा चांगला मित्र होता कधी काळी, पण तो अद्वैतचाही जिगरी होता आणि अद्वैतशी निगडीत प्रत्येक गोष्टीशी, व्यक्तीशी नातं तोडलं होतं तिने, फक्त एक सोडलं तर. एवढ्या वेळ फक्त अन्वय आणि केतकीच बोलत होते. अन्वय, मी आत आहे शिवानीसोबत. अन्वयचं पुढचं बोलणं ऐकून न घेता मिताली तिथून निघून गेली. अद्वैत ती गेली त्या दिशेने पाहत होता. केतकीच्या नजरेतून फुटले नाही. सो अनिका मज्जा घेत आहे ना? अद्वैतने कडेवरच्या अनिकाला विचारलं. हो खूप. मला ती वॉटर राईड करायची आहे, पण अन्वयला पाण्याची भीती वाटते, ती अद्वैतकडे तक्रार करत म्हणाली. त्याचनंतर अनिका, ती खूप डीप ड्राईव्ह आहे आणि लहान मुलांना अलाव करत नाही तिथे. शिवाय तुला थंड पाण्याचा त्रास होतो, अन्वय तिला समजावत होता. तूच म्हणाला होता ना की तुला हवी ती राईड करता येईल. अन्वयचे शब्द पक्के पकडून ठेवले होते तिने. अगं हो, पण वॉटर राईड नाही. तसं अनिकाचा चेहरा उतरला आणि त्याच वेळी नेमका अद्वैतचा फोन वाजला. 2 मिनिटं, महत्त्वाचा आहे म्हणून त्याने फोन घेतला आणि त्याचनंतर काय झालं राग यायला? अद्वैतने प्रेमाने अनिकाला विचारलं. जिचा त्याला एवढा राग येत होता तिच्या मुलीविषयी एवढे प्रेम कशासाठी? केतकीला प्रश्न पडला. या प्रश्नाचं उत्तर तर खुद्द अद्वैतकडे सुद्धा नव्हतं. नो प्रॉब्लेम, मी घेऊन जातो तुला. जायचं?
आता तो विचारतो. ये, अनिका आनंदाने म्हणाली. केतकी, फक्त अन्वयला सांग की अनिका माझ्यासोबत आहे. केतकीचं पुढचं बोलणं ऐकून न घेता अद्वैत अनिकाला घेऊन वॉटर राईडकडे गेला. केतकीला उघडपणे विरोध तर नक्कीच करता येत नव्हता, पण तिला आवडलं नाही. अद्वैतची अनिकासाठीची असणारी ओढ तिला अजिबात आवडली नाही. तिलाही तिच्या डॅडचा फोन आला म्हणून तिने तो रिसीव्ह केला. तेवढ्या वेळात अद्वैतने राईड लागणारे कपडे चेंज केले आणि अनिकालाही करून दिले आणि तिला घेऊन तो वॉटर राईडला गेला. पाणी थंड होतं. मग तो पाण्यात शिरताच दोघांनाही त्याचा गारवा जाणवायला लागला. अद्वैत तर अगदी लहान होऊन ती राईड एन्जॉय करत होता. फोन संपला तसं अन्वयने आजूबाजूला पाहिलं, पण अद्वैत आणि अनिका दोघेही नव्हते. तिकडे राईडकडे गेलेत. केतकीने त्याला इशाऱ्याने सांगितलं तसं तो त्या दिशेने गेला. केतकी तिच्या वडिलांशी फोनवर बोलत होती. फक्त आणखी काही दिवस, नंतर अद्वैत कायमचा माझा. I know बेटा, तू हे करशीलच. एवढ्या वर्षांची आणि दिवसाची मेहनत वाया नको जायला. तिचे डॅड तिला म्हणतात. म्हणजे? कळलं नाही मला. अगं मला म्हणायचं आहे की तू एवढे वर्ष अद्वैतची वाट पाहिली तर ते वेस्ट होणार नाही. तिचे डॅड तिला म्हणत असतात. यस डॅड, मी माझी आणि तुमची दोघांचीही इन्व्हेस्टमेंट वाया जाऊ देणार नाही. ओके, ठेवते, नंतर बोलूयात. इकडे अथर्व आणि नितेशही पोहोचलेत रिसॉर्टला. अरे हे बघ, याने लग्नाचा विचार पक्का केलेला दिसतोय. मुले खेळण्याची प्रॅक्टिसही करतो आहे हा. नितेश समोर पाण्यात खेळणाऱ्या अनिका आणि अद्वैतकडे पाहत म्हणाला. गुड, चांगली गोष्ट आहे. तुला हेच हवं आहे ना? अथर्व त्याला म्हणाला. का, तुला नाही वाटत त्याने लाईफमध्ये समोर जावं म्हणून? तो हो वाटतं ना, पण तुझ्यासारखी अशी जबरदस्ती करून नाही. अथर्व प्लीज, तुझे हे सगळे विचार 2 दिवसांसाठी बाजूला ठेव. आधीच बरीच वर्ष वाया घालवली त्याने आपल्या आयुष्याची. किती दिवस त्याच्या मताप्रमाणे वागायचं? खूप झालं, पण इथून पुढे नाही. चल त्याला भेटून घेऊयात आता. दोघेही अद्वैतच्या दिशेने गेलेत. इकडे मिताली तिच्या रूममध्ये आली. जे तोडून ती समोर जाण्याचा प्रयत्न करत होती त्याच त्या गोष्टींच्या सावल्या परत वाटेत नजरेस पडत होत्या. मग कितीही घट्ट केलं तरी वेदना त्या व्हायच्याच. कधी काळी ओरडून रडून ती स्वतःला अद्वैतसमोर आपण निर्दोष असल्याचं सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होती.
पण आता तिला त्या कशातही रस नव्हता. त्यामुळे अद्वैतने जे पाहिलं त्यावर त्याचा काही गैरसमज झाला वगैरे विचार नव्हता करायचा तिला. कदाचित तिच्या आयुष्यामध्ये शांती हे सगळं सोडून गेल्यावरच मिळणार होती. पण आता काळजी होती ते अन्वयने अद्वैतला खरं काय ते सांगू नये याची. आधीच ठीक होतं. प्रोजेक्टचं सगळं काम ती पाहत असल्याने अन्वयचा आणि अद्वैतचा तेवढा संबंध नव्हता.
लागेल का मम्मी?
पण इथे गोष्ट वेगळी होती. शिवाय ती दोघं सोबत जर्मनीला जातात आहे त्याचंही टेन्शन होतंच. विचार करतच ती रूममधल्या गॅलरीमध्ये आली. समोर लक्ष गेलं तर अनिका अद्वैतसोबत होती. वॉटर राईड एन्जॉय करत. ती आपल्या एवढ्याशा ओंजळीने त्याच्यावर पाणी उडवत होती आणि तो कदाचित आयुष्यातलं खरं सुख अनुभवत होता. समोरचा देखावा पाहून एक हसू फुललं तिच्या चेहऱ्यावर. पण दुसऱ्या क्षणाला काळजी दाटून आली. अथर्व आणि नितेश त्या वॉटर राईडजवळ आलेत. अरे तू कधीपासून राईड एन्जॉय करायला लागलाय? मागच्या 6 वर्षात याला मोजून 6 वेळा मी अम्युजमेंट पार्कमध्ये नेलं जबरदस्तीने. पण दरवेळी पैसे फुकट गेलेत माझे. एकही राईडवर बसला नाही हा. आणि आता बघ. नितेश तक्रार करत म्हणाला. खरं तर अद्वैत असं मनमोकळं हसणं पाहून खूप बरं वाटलं होतं त्याला. म्हणूनच आज तुझे पैसे वसूल करतो आहे तो. एक नित्या, चल ना आपणही जाऊयात. नो वे, मला पहिले फ्रेश व्हायचं आहे. आणि केतकी, तिला कुठे सोडलंस तू? असेल रे इथेच कुठेतरी. अनिकासोबत खेळण्यात गर्क असलेला अद्वैत म्हणाला. ही परी कोण? अथर्वने विचारलं. म्हणजे त्याने अनिकाला मॉलमध्ये पाहिलेलं. ती वळताच त्याच्या चेहऱ्यावरचं हसू मावळलं. आम्ही खूप मज्जा केली अन्वय. अनिका समोरून येणाऱ्या अन्वयकडे पाहत म्हणाली. आता मात्र नितेशच्याही चेहऱ्यावर आठ्या जमा झाल्या. हो ना, आता से पटकन बाहेर, नाहीतर मम्मा ओरडेल. अन्वय तिला हात देत बोलला. आच्छ. अन्वय आणि अनिका दोघांनाही शिंका यायला सुरुवात झाली. आता मम्मा नक्की ओरडणार अनिकाला. अन्वय तिचा टॉवेल लपेटून देत म्हणाला. तेवढ्यात अद्वैतलाही शिंका आली. अन्वय सॉफ्ट टॉय अंकलला पण शिंका आली. अरे are you okay? अन्वयने अद्वैतला सारखं शिंकताना पाहून विचारलं. Don't worry, मला होतं असं थंड पाण्याने. I will be fine. तो केस पुसत म्हणाला.
तुम्हा दोघांचीही सवय सारखीच आहे. हिलासुद्धा असंच शिंका यायला सुरुवात होते. बरं जा तू पुढे. कपडे चेंज कर, भेटूयात आपण नंतर. अन्वय, चलो माय प्रिन्सेस, मम्मा कडे घेऊनच वाट पाहत असेल आपली. अन्वयने अनिकाला कडेवर उचलून घेतलं. तुम्ही दोघांनी चेक इन नाही केलं अजून? अद्वैत नितेशकडे आणि अथर्वला म्हणाला. नाही, आणि तुला हवं असेल तर तू पण चेकआउट करू शकतो. आता ही लोकं इथे आहे तर let's go Sinha. No ways, आपण कुठेही जाणार नाही. दरवेळी पळून जाणं हे सोल्युशन नाही असं असू शकत. आपण ठरल्याप्रमाणे 2 दिवस एन्जॉय करणार. कुणीही इथे असल्याने मला काहीही फरक पडत नाही, अद्वैत ठामपणे म्हणाला जरा वेळापूर्वीच. त्याचनंतर आर you sure? ते विचारतात. 100%. जा फ्रेश व्हायला, लंचला भेटूयात. आणि रात्रीचा काय प्रोग्राम आहे तेही सांग मला, तो त्याच्या रूमकडे जात म्हणाला. त्यानंतर त्याचं बोलणं केतकीने ऐकलं आणि तिच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं. तिचा तीर निशाण्यावर लागला होता. मिताली इथे आहे तर एकदा तिच्याशी बोलता येईल. तिला आणि अद्वैतचा संपर्क तुटल्यावर तिची अर्धवटशी ही भेट झाली नव्हती. तोच विचार अथर्व करत होता. त्याचनंतर तू का थांबला आहेस? आणि हे अथर्व लक्षात ठेव, आपण अन्याला समोर जायला मदत करणार आहोत. त्याला मागे खेचायला प्रयत्न करू नकोस. आणि बरंच झालं तूही आलास सोबत ते. तुझा विश्वास नव्हता ना? बघ आता स्वतःच्या डोळ्यांनी. मिताली नावाची झापडं गळून पडतील तुझ्या डोळ्यांवरून, नितेश अथर्वला म्हणाला. मितालीने आज शिवानीला कुठल्याही परिस्थितीत अन्वयसोबत बोलायचे म्हणून सक्त ताकीद दिलेली आणि ती बिचारी त्याचाच गृहपाठ करत होती. अन्वयने अनिकाला मितालीकडे आणून सोडलं. त्याचनंतर शिंकत आहे ती, तिची औषधं? अन्वय बोलतच होता की मितालीने त्याच्यासमोर औषधं धरली. मला माहीतच होतं हे घडणार, म्हणून मी आणली आहे सोबत. Don't worry. बरं मिताली, तू मगाशी अशी निघून आलीस ते अद्वैत आणि केतकीला ग्रीटसुद्धा केलं नाहीस तू. काही प्रॉब्लेम? तर आता अन्वय तिला विचारतो. नाही हो, काहीच नाही. ते मला आपण पोहोचलो त्याचा फोन करायचा होता सुधा मावशींना, म्हणून ते आठवलं म्हणून निघून आले मी, मितालीने मागे वळतच उत्तर दिलं. अच्छा, मला वाटलं काही प्रॉब्लेम वगैरे आहे की काय. सांगितलं ही सांगितलं. बरं शिवानी मॅडम काय करत आहेत? तुम्हीच विचारा ना. पण ऐकून चांगलं वाटलं की तुम्हाला तिची आठवण येते ते.
तर त्यांचं बोलणं अनिकाने ऐकलं आणि मितालीच्या फोनवरून तिने शिवानीला फोन लावला. या दोघांचं लक्ष नव्हतंच. तेवढ्या वेळात तिने काम केलं. शिवानी, अन्वयला तुझी आठवण येत आहे. तिचं बोलणं ऐक. आजचा स्टोरीचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती ऐकत राहा.